मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुसऱ्या दिवशी सुधाकर राव हे हॉलमध्ये पेपर वाचत बसलेले असतात. तेवढ्यातच तेथे दोन माणसं आणि एक ताई येतात. घरात आल्याबरोबरच ते वि एकमेकांना विचारतात की हेच घर असेल ना? मग त्या ताई म्हणतात हो, हेच घर आहे. आतमध्ये आल्याबरोबर खुर्चीला हात लावत लगेचच एक माणूस म्हणतो हे माझं आहे. मग त्यावेळी दुसरा माणूस म्हणतो हे माझं सामान असणार आहे. तर त्या ताईसुद्धा म्हणू लागतात की हे माझं असणार आहे, असं म्हणून प्रत्येक वस्तूला ते हात लावतात. तर सुधाकर रावांना प्रश्न पडतो यांचं नक्की काय चाललंय? ते आता पेपर खाली ठेवतात आणि विचारतात, ओ ओ एक मिनिट, नक्की काय चाललंय तुमचं? कोण आहात कोण तुम्ही आणि तुमचं काय चाललंय? माणूस सांगू लागतो, अहो तुम्ही तुमचं घरचं सर्व सामान भंगारमध्ये काढलंय ना, तुमच्या सुनेने आम्हाला बोलवलंय. तेवढ्यातच आता मीरा तेथे येते. तर सुधाकर राव विचारतात, सुनेनं बोलवलं म्हणजे? मग त्यावेळी मीरासुद्धा आता सामान घेऊन त्यांच्यासमोर ठेवते आणि म्हणते हे सामानसुद्धा विकायचं आणि अजूनसुद्धा खूप सामान आहे, त्यामुळे जरा चांगला भाव लावा हा, असंही मीरा म्हणते. तर सुधाकर राव काही न बोलता फक्त मीराकडे पाहतच राहतात. तेव्हा मीरा म्हणते थांबा हा, बाकीचं सामान मी घेऊन येते, असं त्या तिघांना सांगत ती आतमध्ये जाते. मग त्यानंतर अजून काही नवीन सामान घेऊन ती बाहेर येते आणि त्यांना सांगत असते, हे जे सामान आहे ना बाकीचं ते चालू कंडिशनमध्ये आहे आणि चांगलं आहे, आता याचे चांगले पैसे पाहिजेत हा मला. तेव्हा निरूपा तेथे येते आणि मीराला विचारते, ए हे सगळं काय आहे ग? हे सामान माझ्या माहेराहून आणले आणि तू काय करतेस? तर निरूपाचा आरडाओरडा ऐकून आता पंकज आणि देविका सुद्धा बाहेर येतात. देविका त्या सामानाकडे पाहते आणि मीराला जाब विचारते, काय ग माझं सामान घेऊन तू का बाहेर आलीस आणि ही माणसं नक्की कोण आहेत, का आली आहेत इथे, हे काय चाललंय काय सगळं, असं म्हणून ती रागातच सगळ्यांना जाब विचारते. तेव्हा निरूपा म्हणते, अगं हे बोल ना काहीतरी. तेव्हा मीरा पुढे येते आणि म्हणते, अहो सासूबाई, मी तुम्हाला सांगितलं ना की यांना सोडवण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि मला पैशांची खूप गरज आहे आणि म्हणूनच मी हे सगळं विकायला काढलंय, पण तुम्ही काळजी करू नका, मला हवे तेवढे पैसे हे सगळं विकून उभे राहतीलच. तेव्हा मीराचा नक्की काय प्लॅन आहे सुधाकर रावांना लगेच समजतं, त्यामुळे ते मीराकडे पाहतच राहतात आणि निरूपाची कशी प्रकारे फजिती मीरा करतीये याकडे त्यांचं लक्ष असतं. त्यानंतर मीरा म्हणते, हे सगळं ना स्वयंपाकघरामध्ये पडूनच होतं, मग म्हटलं त्याचं ठेवून तरी काय करायचंय. निरूपा ओरडते आणि म्हणते, ए अगं पडून कुठे होतं, सणासुदीला तर वापरतो ना आपण. तेव्हा मीरा म्हणते, नाही यातलं काहीसुद्धा वापरलं जात नाहीये. तेव्हा काय वापरलं जात नाही, पाहुणे येतात तेव्हा आपण वापरतोच ना. तेव्हा मीरा हसते आणि विचारते, काय आपल्या घरी कुठे पाहुणे येतात तेव्हा? त्यानंतर निरूपा विचारते, म्हणून काय झालं, ही माझ्या माहेरची आठवण आहे आणि तू अशी विकायला काढलीस. तेव्हा मीरा म्हणते, आठवणी अशा जपून ठेवायच्या नसतात, त्यांचा ना मग त्रास होतो. असा निरूपाचा डायलॉगच ती निरूपाला मारते. त्यामुळे निरूपा एकदमच गप्प राहते आणि मीराकडे पाहते, कारण तिला आता आठवतं की कशाप्रकारे जेव्हा मी आता मीराचे कानातले घेतले होते, ती जेव्हा विकायला चालली होती तिच्याकडून ते कानातले घेतले आणि तिला म्हटलं की आठवणी अशा जपून ठेवायच्या नसतात, कारण त्यांचा मग त्रास होतो. तेव्हा पंकज आणि देविकाला समजतं की कशाप्रकारे या मीराने आमचा डाव आमच्यावरच उलटवला, म्हणून ते दोघेही अगदी तिच्याकडे पाहू लागतात. पण मीराला आता काहीच फरक पडत नाही, ती हसूनच मात्र सगळ्यांकडे पाहते. त्यानंतर आता जी भांडी घ्यायला माणसं आलेली असतात ना, ते म्हणतात तुम्ही जरा बाजूला होता का, आम्हाला ती खुर्चीसुद्धा घ्यायची आहे. मग आता सुधाकर राव म्हणतात, घे बाबा घे, तुला जेवढं घेऊन जायचं आहे ना सामान तेवढं तू घेऊन जाऊ शकतोस. आता सुधाकर रावांच्या तोंडून हे ऐकून निरूपा घाबरतेच आणि म्हणते, ओ तुम्ही काय करताय, काय घेऊन जावा काय घेऊन जावा, आपल्या घरातलं सामान तुम्ही त्यांना कुठे घेऊन जायला सांगताय. सुधाकर राव म्हणतात की आता न्यायला आले म्हटल्यानंतर घेऊन तर जावंच लागेल ना त्यांना हे सामान, आणि कसं आहे ना गं, मीराने सुद्धा बोलवलंय ना त्यांना. पंकज विचारतो, पप्पा तुम्ही सुद्धा का तिच्या बाजूने बोलताय? मग मीरा पुढे म्हणते, बाबा तुमचं बरोबर आहे, तशीही किचनमध्ये खूप गर्दी झाली होती, मग म्हटलं उगीचच घरामध्ये काही अडचण नको. तेव्हा निरूपा विचारते, काय गं तुला या सगळ्यामध्ये लुडबुड करायला कोणी सांगितली होती? तेव्हा मीरा तिचाच डाव तिच्यावर उलटवत विचारते, सासूबाई असं काय करताय हो, एकदा का मी मनापासनं आपलं मानलं ना की मानलं. तर सुधाकर राव मात्र मीराकडे पाहून हसतात, कारण निरूपाची बरोबर तिने खोड मोडलेली असते. त्यानंतर मीरा म्हणते की सासूबाई कसं आहे ना, हे घर मी माझं मानते, त्यामुळे माझ्या अडीनडीला मी या सगळ्या गोष्टी विकू शकते ना. तेव्हा देविका आणि पंकज हे दोघेही रडकुंडीला येतात, कारण देविकाचं ते काही सामान असतं, त्यामुळे ती पंकजला आता इशारा करते. त्यानंतर निरूपा आता मीराला म्हणते, हे बघ या सगळ्या गोष्टींवर तुझा काहीही हक्क नाहीये. मग त्यानंतर देविका म्हणते, आणि हे सामान जे आहे ना बाकीचं ते सगळं खूप मेहनत करून मी घेतलंय, सेविंग केली तेव्हा कुठे हे सामान मला घेता आलंय. तेव्हा निरूपा तिला म्हणते, ए तुला सांगून ठेवते हा, देविकाच्या कुठल्याही सामानाला हात लावायचा नाहीस. मग मीरा आता निरूपाचा डाव तिच्यावरच उलटवते आणि तिला विचारते, काल जेव्हा तुम्ही माझ्याकडून माझ्या दादांनी दिलेले जे सोन्याचे कानातले होते ते अगदी हक्काने काढून घेतले आणि ज्या हक्काने तुम्ही मला काल आपलं म्हणलं त्याच हाताने मी आज या घरातल्या गोष्टी विकायला काढल्या आहेत, कारण मला सुद्धा आहेच ना पैशांची गरज. तेव्हा निरूपाला आठवतं की कशा प्रकारे मी काल तिला असं म्हटले होते आणि मी आपलं मानलं ना एखाद्याला की आपलं मानलं, मग सगळ्या गोष्टी मी हक्काने मागू शकते आणि त्याच हक्काने मी मीराकडून ते कानातले सुद्धा काढून घेतलेले होते. त्यामुळे मीराने आज बरोबर पलटी खाल्ली आणि माझा डाव माझ्यावरच उलटवला असं निरूपाला आठवतं. त्यानंतर त्या काकी विचारतात, काय हो तुम्हाला हे सामान द्यायचंय की नाही द्यायचंय? मीरा हसत म्हणते, अहो घेऊन जा हे सामान. या फक्त बोलतात, काही करत नाहीत त्या. त्यांच्या मनात तसं काहीसुद्धा नसतं, कारण त्या ना मला अगदी आपलंच मानतात. थांबा हा, अजून सामान आहे, मी घेऊन येते, असं म्हणून मीरा आता आतमध्ये जाते. तर आता सामान घेण्यासाठी जी दोन माणसं असतात त्याचबरोबर एक ताई असतात ना, त्या लगेचच सामान उचलून बाहेर ठेवू लागतात. तेव्हा निरूपा त्यांच्यावर ओरडत म्हणते, ओ सामानाला हात लावायचा नाही अजिबात, सांगितलंय ना एकदा. त्यानंतर देविकासुद्धा घाबरते, रडकुंडीला येते आणि विचारते, आई आता काय करायचं? मग निरूपा म्हणते, देविका अगं तू काय नुसती बघत बसलीस, तुझं हे पार्लरचं महागडं सामान आहे ना, मग उचल ना हे सामान आणि घेऊन जा आतमध्ये. अगं तिचा काही भरोसा नाही, ती विकून वगैरे टाकायची. अहो तुम्ही काय बघत बसला, थांबवा की तिला. ए बाई तू उचल ना तुझं सामान, असं निरूपा सतत देविकाला म्हणते. देविका पुढे जाते आणि स्वतःचं सामान उचलू लागते. सुधाकर राव विचारतात, काय गं मी जेव्हा कालमध्ये बोललो तेव्हा तू काय म्हणाली, तुझ्यात आणि तिच्यात अजिबात बोलायचं नाही म्हणून, मग मी आज उगीच कशाला बोलू, असं म्हणून सुधाकर रावसुद्धा निरूपाची गंमतच करतात. मग पुढे ते म्हणतात, काल जसं तू हक्काने तिला बोलत होतीस ना, तसं हक्कानेच आज सगळ्या गोष्टी ती करतीये, मग मी कशाला मध्ये बोलू. त्यानंतर सुधाकर राव तिची चूक तिला समजावून देतात. एका सुनेच्या हौसेसाठी तू घर तारण ठेवू शकते, एका मुलाच्या लग्नासाठी तू अगदी कर्ज एवढ्या मोठ्या प्रमाणावर घेऊ शकतेस, मग दुसऱ्या मुलाला सोडवायला हे सामान जाऊ दे की काय प्रॉब्लेम आहे, असं म्हणून ते तिचा डाव तिच्यावरच उलटवतात. तर मीराने आता जे नवीन सामान असतं ना तेच बाहेर आणलेलं असतं. त्या त्या माणसांना म्हणते की जा आता घेऊन जा तुम्ही हे सामान, चांगली किंमत द्या. मग आता ते सर्वजण हो म्हणतात. तर निरूपा आता मीराचा हात पकडते. तर निरूपा आता ओरडते, माझ्या सामानाला हात लावला ना तर याद राख. मग मीरा म्हणते, काल तुम्ही माझ्याकडनं जे माझं कानातलं घेतलंय आणि जर तुम्ही ते परत नाही दिलं तर मी स्वयंपाकघरातल्या सगळ्या गोष्टी विकायला काढेल. तेव्हा निरूपाचा डाव आता मीराने बरोबर निरूपावर उलटवलेला असतो. त्यामुळे सुधाकर राव आता मीराच्या हुशारीवर हसतात. तेव्हा निरूपा विचारते, असं कसं करू शकतेस ग तू? त्यावेळी मीरा विचारते, का नाही करू शकत? हो हक्काने तुम्ही माझ्याकडून ते कानातलं घेतलं ना, त्याच हक्काने मी हे करू शकते ना, असं म्हणून मीरा हसते. पंकज आणि देविका खूप घाबरतात. तर निरूपा म्हणते, ए गप्प बस, अगं तुझ्या त्या फालतू कानातल्यांसाठी नुसती माझ्या कानाच्या पाठीमागे भुनभुन भुनभुन लावलीये, आता इकडेच थांब, आले मी, असं म्हणून रागातच ती मीरावर ओरडते. तेव्हा मीरा सुधाकर रावांकडे पाहते तर ते आता हसतात, कारण त्यांना माहीत असतं निरूपाची खोड फक्त मीराच मोडू शकते. निरूपा तेथून जाते आणि ते कानातले घेऊन येत मीराकडे रागात पाहते. मीराला माहीत असतं की ही आता कानातले घेऊन आली आहे. मग ती आता हसतच निरूपाकडे पाहते. तर हे घे तुझे कानातले, माझ्या घरातली ना साधी सुईसुद्धा मी तुला विकू देणार नाही, असं रागातच निरूपा म्हणते. मीराच्या हातावर ते कानातले टेकवते. तेव्हा मीराला खूप म्हणजे खूपच आनंद होतो. त्यानंतर ती त्या माणसांना म्हणते, ओ तुम्ही काय बघत बसलास, निघा आता, काहीसुद्धा विकायचं नाही आहे आम्हाला. तेव्हा ती माणसं तेथून जातात. त्यानंतर मीरा मात्र हसत असते. तेव्हा निरूपा म्हणते, दात काढू नको, तुला सांगितलंय ना एकदा. आणि तुला काय वाटलं ग, हा एवढासा दागिना विकून तू त्या पनवतीला बाहेर काढणार आहेस का? अगं त्याने एका माणसाचा तर जीव घेतलाय, त्याचं आयुष्य तिथेच सडणार. देविका असं निरूपा देविकाला आता म्हणते आणि मीराला ताकीद देत म्हणते, हे सगळं सामान आहे ना जागच्या जागी ठेवायचं. त्यानंतर देविका, पंकज आणि निरूपा तिघेही तेथून जातात. तर मीरा त्या कानातल्यांकडे पाहतच राहते. तर सुधाकर राव आता तिच्याकडे येतात आणि हसतच तिच्याकडे पाहतात. त्यानंतर मीरा म्हणते, मला माफ करा बाबा, मला खरं तर असं हे सगळं करायचंच नव्हतं. मला यांना सोडवण्यासाठी फक्त माझे कानातले हवे होते आणि म्हणूनच मला हे सगळं करावं लागलं. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की बाळा, तू बरोबरच केलं. त्या लोकांना हीच भाषा समजते. त्यांच्या गंजलेल्या बुद्धीची कुलपं उघडायला गरम तेल करून घालावंच लागतं आणि तू काहीही चुकीचं करणार नाही. मला माहिती आहे, तू काळजी करू नकोस. पण तू काहीही म्हण, हे सगळं आवडलं हा मला, कारण तू जशी गुणी आहेस ना तशी हुशार सुद्धा आहेस, असं म्हणून ते मीराचं खूप कौतुक करतात. तर आता पुन्हा माझे कानातले मला मिळाले याचा आनंद मीराच्या चेहऱ्यावर असतो. मग मीरा आता मनातच विचार करते आणि कानातल्यांकडे पाहत म्हणते, पैसे मिळवते परंतु एवढे पैसे मिळणार नाही, मला त्या डेकोरेशनच्या कामासाठी सुद्धा जावं लागेल आणि मग तिथनं चौकीत सुद्धा जावं लागेल. माझ्याकडे फक्त चार वाजेपर्यंतचाच वेळ आहे, असा विचार करत करत ती आता तिकडे डेकोरेशनच्या कामासाठी जायला निघते. तर दुसरीकडे सत्या मीरा कधी येते याची वाट पाहत असतो. तेव्हा आता तिथे हवालदार येतात आणि म्हणतात, ए सत्यजित गायकवाड, बघ तुझ्या ना इथे बेलचा कागद अजूनही इथेच पडलाय, आता तरीही तुझी अजून बेल झालीच नाही. तेव्हा असं म्हणून ते त्याच्यावर हसतात, पण सत्या एकदमच शांत असतो. मग त्यानंतर आता हवालदार म्हणतात, आता फक्त ना एकच तास बाकी आहे, अजूनही तुला सोडवायला कुणी आलेलं नाहीये, कारण घड्याळात चार वाजले की तुझे बारा वाजलेच म्हणायचं, कारण चार नंतर तुला काही बेल मिळणार नाही आणि पुढे सुट्टी असल्यामुळे आठवडाभर तरी तुला आमच्यासोबतच राहायचंय. काय पाटील, बरोबर ना? तेव्हा आता हो असं म्हणून पाटील सुद्धा खूप हसू लागतो. त्यानंतर आता पाटील म्हणतो, हे बघ, तशीही तू जरा सवय करूनच घे. अरे गुन्हा सिद्ध झाल्यानंतर तुला आयुष्यभर आमच्यासोबतच राहायचंय, हो की नाही? त्यानंतर सत्या आता पूर्णपणे खचलेला असतो आणि म्हणतो, हे बघा साहेब, तुम्ही अजिबात काहीही काळजी करू नका.
कारण सगळं काही तुमच्या मनासारखंच घडणार आहे. मला काही जामीन मिळणार नाही आणि मला कोणी सोडवायला सुद्धा येणार नाही, कारण निरूपा तर कधी म्हणजे कधीच आयुष्यात जामीन करणार नाही आणि माझ्या बापाची तर कितीही इच्छा असेल ना तरीही त्याच्याकडे पैसा नाही. आणि आता राहिली माझी बायको धूमकेतू, कारण ती तरी कुठे काय काय एकटी करणार. मग आता हवालदार त्याच्यावर ओरडतात आणि म्हणतात की मरतोय मरतोय तू, मला माहिती आहे, आज ना तू इथेच मरणार आणि संपला आता, असं म्हणून ते सत्यावर खूप हसत असतात. तर दुसरीकडे आता मीराने त्या घराचं डेकोरेशन अगदी छान प्रकारे केलेलं असतं. तर आता ती सीडीवरून खाली उतरत असते. मधू आणि राजसुद्धा तिच्या मदतीला असतात. त्यानंतर ताई सावकाश उतर हा, असं मधू सारखं सारखं म्हणत असते. राज म्हणतो ताई तू काहीही टेन्शन घेऊ नकोस, हे बघ अजून पाऊण तास बाकी आहे, त्यामुळे तू एक काम कर, आता आपल्याला पैसे मिळतीलच, तू सत्या दादाला ना सोडवू शकतेस. मग मीरा म्हणते ते तर आहेच, परंतु या कस्टमरला जर डेकोरेशन नाही आवडलं तर ती पैसे देणार नाही असं म्हणालीये. तेव्हा मधू आणि राज मधू आणि राजसुद्धा आता टेन्शनमध्ये येतात की जर पैसे मिळाले नाही तर सत्या दादाला सोडवायचंच कसं. मग मीरा म्हणते तिने पैसे नाही दिले, जर तिला हे डेकोरेशन नाही आवडलं तर मला यांना सोडवताच येणार नाही. त्यानंतर आता ती मुलगी तेथे येते, ज्या घराचं डेकोरेशन केलेलं असतं ना ती मालकीन. तेव्हा आता तेथे आल्यानंतर ती त्या डेकोरेशनकडे पाहते आणि विचारते, काय हे तुमचं डेकोरेशन का, हे तुम्ही केलेलं काम का, असं रागातच ती जेव्हा विचारते ना तेव्हा मीरा खूपच घाबरते आणि राज व मधूकडे पाहू लागते. तेव्हा ते दोघेही आता खूप घाबरतात, कारण त्यांना असं वाटतं की आता ह्या मुलीला काही डेकोरेशन आवडलेलं नाही आहे. तेव्हा ती म्हणते अमेझिंग वर्क, गुड वर्क असं म्हणून ती मीराचं कौतुक करते. तर मीराला असं वाटत असतं की माझं काम त्यांना आवडलेलंच नाही आहे, म्हणून ती जरा अवाक होऊन विचारते काय म्हणालात. त्यावेळी राज आता हसतो, कारण त्याला माहीत झालेलं असतं की यांना आपलं काम खूप आवडलंय. ती मुलगी म्हणते अहो खरंच मला खूप आवडलंय काम, छान डेकोरेशन झालंय, अहो जाता येता सगळेजण कौतुक करतात तुमच्या या डेकोरेशनचं. मग आता मीराला, मधूला आणि राजला खूपच आनंद होतो की बरं झालं एकदाच यांना काम तरी आवडलं, आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला आता मिळणार. मग त्यानंतर तुम्ही आतमध्ये चला ना, असे बाहेर का थांबलात, काहीतरी खाऊन घ्या असं त्या ताई म्हणतात. तर मीरा म्हणते अहो नको, ऑलरेडी आम्हाला खूप उशीर झालाय. मग मीरा आता पुढे म्हणते मला खूप महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे इथून पुढे, तेव्हा तुम्हाला स्पेशली thanks असं त्या ताई म्हणतात आणि मीराला पैशांचं पाकिट देतात. तेव्हा मीरा खुश होत त्यांचे आभार मानते. त्यानंतर आता राज व मधूला मीरा सांगते तुम्ही सगळं बाकीचं आवरून घ्या, तोपर्यंत मी पुढे जाते, चालेल ना? तेव्हा ते दोघेही हो म्हणतात. तर मीरा आता घाईतच तेथून जाते. तर आता त्या ताई विचारतात, काय झालं हिला नक्की, ही एवढी धावत पळत का गेली? मग मधू म्हणते, ताईने तुमचं काम तर केलं आहे, परंतु आता ती तिचं काम करायला निघाली आहे. त्यानंतर मीरा रिक्षा स्टँडजवळ येते आणि रिक्षावाल्यांना हात करत असते, परंतु आता एकही रिक्षावाला तिला लवकर भेटत नाही. त्यामुळे ती म्हणते, अरे देवा, आता काय करायचं, एकही रिक्षा थांबत नाही आहे. तेवढ्यातच वकील साहेबांचा कॉल येतो. ते म्हणतात, आपल्या हातामध्ये फक्त शेवटचा अर्धा तास राहिलेला आहे, आपल्याला लवकरात लवकर पैसे भरावे लागतील आणि जर भरले नाही तर सत्या जेलमध्येच अडकेल, मग काय करायचं? मी तर इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊनसुद्धा उभा राहिलोय. तेव्हा मीरा म्हणते, काळजी करू नका, मी येतेच आहे तिकडे, लवकरात लवकर पोहोचते आणि पैशांची सोयीसुद्धा झाली आहे. तेव्हा मी तुमचा इथे वेट करतोय, लवकरात लवकर या असं वकील साहेब म्हणतात. मीरा म्हणते, आलेच मी, असं म्हणून ती फोन ठेवते. तर खूप वेळ रिक्षाची वाट पाहून कशीबशी एक रिक्षा आता मीरासाठी थांबते आणि ती लगेच त्या रिक्षामध्ये बसून कोर्टाकडे जायला निघते. त्यानंतर आता ते वकील साहेब तेथेच उभे असतात. तर मीरा आता त्यांच्याकडे पैसे देते आणि म्हणते, हे घ्या, पूर्ण पंचवीस हजार रुपये आहेत. मग आता वकील साहेब ते पैसे घेतात आणि मीराला म्हणतात, तुम्ही इथेच थांबा, ऑलरेडी खूप लेट झालाय, म्हणून ते आता घाईतच आतमध्ये जातात. मग त्यानंतर आता मीरा देवाकडे प्रार्थना करते, देवा काही पण कर, यांना आज आणि आत्ताच त्या जेलच्या बाहेर काढ, कारण शेवटची दहा मिनिटेच राहिली आहे. तर दुसरीकडे सुधाकर राव, निरूपा, पंकज, देविका हे हॉलमध्ये बसलेले असतात. सुधाकर रावांना फक्त आणि फक्त मीराची काळजी लागलेली असते. ते आता म्हणतात की काहीही झालं तरी माझ्या मीराच्या मेहनतीला फळ येऊ दे देवा, कारण खूप दिवस झाले माझा सत्यजित हा जेलमध्ये आहे आणि माझी मीरा त्याला बाहेर काढण्यासाठी खूप तडफड करते, खूप कष्ट करते. आता तर माझे डोळेसुद्धा आसुसलेस की कधी एकदा माझा सत्यजित घरी येतोय. त्यावेळी निरूपा म्हणते, त्याने मर्डर केलाय, मर्डर, आणि मर्डर केल्यानंतर पोलीस असं अजिबात सोडत नाहीत, असं निरूपा रागातच म्हणते. तेव्हा सुधाकर राव विश्वासाने सांगतात की निरूपा, माझा सत्यजित आज घरी येणार म्हणजे येणारच, कारण मीराने जसं हे घर वाचवलंय ना तसं ती सत्यजितला सुद्धा वाचवणार, या संकटातून बाहेर काढणार आणि ती त्याला घरी आणणारच, माझं मन मला सांगतंय. तेव्हा निरूपा आता सांगते, तुम्ही ना सत्य आणि स्वप्न यातला फरक ओळखायला हवा, कारण तुमचा जो सत्य आहे ना सत्या, तो आता सत्या राहिलेला नाही, तुमचं फक्त आणि फक्त ते स्वप्नच राहिले. आता तुम्हाला जर तुमच्या सत्याला भेटायचं असेल ना तर तो स्वप्नातच येणार आणि आता तो पनवती आहे ना तो आयुष्यभरासाठी जेलमध्ये सडणार, असं म्हणून ती सुधाकर रावांवर हसते. तेव्हा पंकज आणि देविका सुद्धा हसत असतात, कारण आता निरूपा जे काही बोलतीये ते खरंच होणार असा त्या दोघांचा भ्रम होतो. मग त्यानंतर आता निरूपा म्हणते, अहो तुम्हाला माहीतच असेल ना, तसंही त्याने त्याच्या आयुष्यातील निम्मी आयुष्य ही त्या जागेवर काढली आहे. त्या जागेची त्याला ऑलरेडी आहे सवय. त्याला जेलात पडून राहायची तर किती सवय आहे तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका आता. आणि जेलात पडून राहिल्यानंतर तो कोणाची तरी डोसकी फोडू देत नाहीतर खडी फोडू देत, आपल्याला काय करायचंय असं म्हणून ती आता काही पण अशी उलटसुलट सत्याविरोधात बोलू लागते. तेव्हा सुधाकर रावांचा राग आता अनावर होतो. ते आता ताडकन उठतात आणि निरूपाला चांगलंच झापझाप झापतात आणि म्हणतात, ती पोर बिचारी आपल्या सत्यजितला सोडवायला मरमर करते आहे, तुला चांगलं काही करता येत नाही तर निदान असं अभद्र तरी बोलू नकोस. तेव्हा देविका आता लगेचच निरूपाची बाजू घेत म्हणते, बाबा आई अभद्र नाही तर अगदी प्रॅक्टिकलच बोलतायत आणि आई ना आपल्या नेहमीच प्रॅक्टिकल बोलतात. तेव्हा देविका निरूपाची बाजू घेऊन जेव्हा बोलते ना तेव्हा निरूपा हसते आणि म्हणते, ऐका ही काय म्हणते ना जरा त्याकडे लक्ष द्या. तेव्हा पंकज मध्येच नाक खुपसतो आणि म्हणतो, पप्पा तुमची ना कमालच आहे. आई एवढे वर्ष तुमच्याबरोबर संसार करतीये पण तुम्हाला ना काहीच पटत नाहीये तिचं. आणि ती काल आलेली मीरा जरा काही तुम्हाला बोलली किंवा तिने काही जर तुमचं केलं तर तिचं लगेचच तुम्हाला कौतुक वाटायला लागतं. तेव्हा निरूपा सांगते की हेच मी त्यांना सतत समजावते. आता पण बघा ना, सकाळपासनं कुठेतरी तोंड घेऊन गेलीये, तिकडे बाहेर फिरतीये, घरातली सगळी कामं मला करावी लागतायत, पण तिला काही आहे का त्याचं? नाही ना की आपली सासू इकडे एकटी काम करतीये, कुठे फिरत असते देव जाणे, कारण तिने तर जन्मच घेतलाय नुसता वाट लावायला. मग आता देविकासुद्धा खूपच चुरूचुरू मीराविरुद्ध बोलू लागते. तेव्हा सुधाकर रावांना राग येतो आणि ते आता म्हणतात, निरूपा जरा तोंड सांभाळून बोल, तुला एकदाच सांगतोय. मग रागातच ते म्हणतात, निरूपा देवाने तोंड दिलं आहे म्हणून काही पण बोलू नकोस. तेव्हा निरूपा म्हणते, खरं आहे ना तेच मी बोलतीये. अहो तुमची लाडकी सून आहे तरी कुठे? तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, ती ना सत्यजितला सोडवायला गेली आहे. तेव्हा पंकज देविका हे मात्र दोघेही आता मीरा सत्याला सोडवायला गेली म्हणून हसतात. तर सुधाकर राव म्हणतात, काहीही झालं तरी आज माझी मीरा सत्यजितला सोडवूनच आणेल, तू बघतच राहा. तेव्हा निरूपा विचारते, असं का? मग बघूयातच आता. जर त्या फुलवालीने जेलातनं त्या पनवतीला सोडून आणलं तर मी माझं तोंड काळं करून ना फिरेन. तेवढ्यातच आता मीरा दरवाजा उघडते आणि सत्याला ती बरोबर घेऊन आलेली असते. सर्वांचं लक्ष आता तिकडे जातं तर सर्वांना सत्याला पाहून आता जबर धक्काच बसतो. मग आता सर्वजण उठून उभे राहतात तर सत्यासुद्धा हसतच सगळ्यांकडे पाहत असतो. तर मीराने शेवटी हे करून दाखवलेलंच असतं हे आता सुधाकर रावांना समजतं, म्हणून ते आता आपल्या लाडक्या सत्याकडे पाहू लागतात. तेव्हा मीरा आणि सत्या हे दोघेही आता एकमेकांकडे खूपच वेळ प्रेमाने पाहतात.
आणि हात असे घट्ट पकडतात. तेव्हा त्या दोघांची जोडी पाहून आता निरूपा आणि त्याचबरोबर पंकज देविकाला धक्काच बसतो. डोळे वटारूनच ते तिघेही आता सत्या मीराकडे पाहतात. तर सुधाकररावांना खूप म्हणजे खूपच आनंद झालेला असतो की शेवटी माझ्या मीराने सत्याला सोडवून आणलं. मीरा ही आता निरूपाकडे पाहू लागते, कारण आता आता निरूपाचं तोंड काळं करण्याची वेळ आलेली असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा आणि सत्या रूममध्ये जातात. सत्या आंघोळ करून फ्रेश होऊन बाहेर येतो आणि मीराचे दोन्हीही हात अगदी प्रेमाने पकडतो. दोघेही आता खूपच खुश असतात, कारण शेवटी मीराने सत्याला सोडवून आणलेलं असतं. तर बाहेर निरूपा म्हणते, तिला असं वाटत असेल की तिने अर्धी लढाई जिंकली आहे, पण तसं नाही आहे अजिबात. इकडे मीरा आणि सत्या एकमेकांच्या जवळ असतात. तर आता मीराच्या मोबाईलवर एक फोन येतो, तेव्हा मीरा तो कॉल रिसीव्ह करते. दुसरीकडे निरूपा म्हणते, हा जसा सुटलाय ना तसा आतमध्ये सुद्धा जाऊ शकतो. इकडे आता मीराला फोनवरचं बोलणं ऐकून जरा शॉकच बसतो. तेव्हा सत्या विचारतो, काय झालं? मग मीरा म्हणते, तुम्हाला पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये बोलवले. तेव्हा सत्या खूप घाबरतो, नक्की कशासाठी आता पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं असेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.